परंतु आता एकनाथ शिंदे यांच्याकडे सर्व जनतेचं लक्ष लागून राहिलेलं आहे. जय शिवराय मित्रांनो. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात महायुती असेल, महाआघाडी असेल यांच्या माध्यमातून सरसकट कर्जमाफीची ही घोषणा करण्यात आली होती, म्हणजेच विलक्षणपूर्वी. आणि याच्यातच महायुतीचे सरकार हे निवडून आलेले आहे, म्हणजेच एकनाथ शिंदे असतील, त्याचबरोबर अजितदादा पवार असतील, devendra fadnavis असेल, यांचं सरकार हे स्थापन हे केलं जाणार आहे. आणि जनतेने महायुतीला भरघोस मताने निवडून दिलेलं आहे. विधानसभेत जी निवडणूक पार पडलेली आहे, 288 जागांपैकी 235 जागा ह्या महायुतीच्या निवडून आलेल्या आहे आणि स्पष्ट बहुमते त्यांना मिळालेले आहे. अशातच शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात निर्णय घेण्यात आला होता, म्हणजेच विलक्षणपूर्वी. आणि ही शेतकऱ्यांची कर्जमाफी आता त्यांचं सरकार स्थापन झाल्यानंतर केली जाणार आहे. परंतु आता शेतकरी कोणते पात्र असणार आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आहे, कोणकोणत्या बँकेचं कर्जमाफ होणार आहे, सरसकट कर्जमाफ केलं जाणार आहे का, याच्यामध्ये काही अटी टाकल्या जातील, एकंदरीत याचाच आपण आढावा घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, 3 लाखापर्यंत कर्जमाफी करू अशा प्रकारे वचननाम्यात सांगण्यात आलं होतं, म्हणजेच उद्धव गटाने सांगण्यात आलं होतं. यामध्ये उद्धव गट असेल, त्याचबरोबर शरद पवार असतील आणि काँग्रेस पक्ष असेल, यांच्या माध्यमातून त्याच्या वचननाम्यात सांगण्यात आलं होतं की आमचं जर सरकार आलं तर आम्ही 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करू, अशा प्रकारे त्यांच्या वचननाम्यात सांगण्यात आलं होतं. त्याचनंतर एकनाथ शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, devendra fadnavis असतील, यांच्या माध्यमातून सुद्धा वचननाम्यात सांगण्यात आलं होतं की जर आमचं सरकार स्थापन झालं तर आम्ही सुद्धा शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू, 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करू. यामध्ये कोणत्याही प्रकारचे नियम अटी लागणार नाहीत आणि त्यामध्ये शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू. आता मित्रांनो, जवळपास जे उद्धव गट आहे त्या उद्धव गटाला जवळपास 50 जागेवर समाधान मानावं लागलं. त्यांना जनतेचा कौल मिळाला नाही किंवा ते जनतेपर्यंत पोहोचले नाहीत. ज्या जनतेच्या समस्या होत्या ते त्यांना सांगता आल्या नाहीत. यामध्ये लाडकी बहीणसारखा प्रश्न असेल, महालक्ष्मी योजना ही राबवू अशा प्रकारे सुद्धा सांगण्यात आलं होतं. वचननाम्यात बऱ्याच काही गोष्टी सांगण्यात आल्या होत्या, परंतु त्यांना ते साध्य करता आलं नाही आणि त्यांचं सरकार हे कोसळले. म्हणजे त्यांना विरोधी पक्ष बाकड्यावर सुद्धा बसायची तयारी ही राहिलेली नाही, त्यांच्या पूर्णपणे जागा ह्या कमी झालेल्या आहेत. परंतु आता एकनाथ शिंदे यांच्याकडे सर्व जनतेचं लक्ष लागून राहिलेलं आहे. म्हणजे यामध्ये सरकारच्या माध्यमातून ज्या घोषणा केलेल्या होत्या त्याला कुठंतरी एकनाथ शिंदे हे पूर्ण करतील अशा अपेक्षेने त्यांनी शेतकऱ्यांनी त्यांना निवडून दिलेलं आहे.
यामध्ये 288 पैकी 235 जागा ह्या महायुतीला मिळालेल्या आहेत आणि ते स्पष्ट बहुमताने आता निवडून आलेले आहे. अशातच शेतकऱ्यांची कर्जमाफी हे होणं अपेक्षित आहे. आता मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी ही चालू करण्यात आली होती. या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी अंतर्गत जवळपास 1.5 लाखापर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली होती. त्यानंतर उद्धव गट आला, म्हणजेच उद्धव बाळासाहेब हे उद्धव बाळासाहेब हे मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिबा फुले ही कर्जमाफी चालू करण्यात आली होती. त्यानंतर काही कोरोनाचा काळ आला, त्यामध्ये बरेच काही शेतकरी वंचित राहिले. म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी असेल, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी असेल, यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची कर्जमाफीही झाली नाही. म्हणजे शेतकऱ्यांच्या KYC करण्यात आल्या होत्या, त्यांच्याकडे रिसिप्टसुद्धा आहे, पावतीसुद्धा आहे, परंतु त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर कर्जाचे पैसे हे जमा करण्यात आले नव्हते. त्याचबरोबर नेहमी परतफेड करणारे शेतकरी होते, म्हणजे कर्जाची परतफेड करणारे शेतकरी होते, अशाही शेतकऱ्यांच्या खात्यावर हे प्रोत्साहनपर अनुदान जमा झालं नाही. आणि अशातच शेतकऱ्यांची आता कर्जमाफी 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी ही करू. काल त्यांचं सरकार आल्याच्या नंतर एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून एक घोषणा सुद्धा करण्यात आलेली आहे. आम्ही आमचं सरकार स्थापन झाल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी ही लवकरच करू. यामध्ये 2017चं कर्ज असेल, 2018चं कर्ज असेल, 2019चं कर्ज असेल, 2022चं असेल, 23चं असेल किंवा 24चं असेल, एकंदरीत सर्वांच्या सर्व कर्जमाफी करू अशा प्रकारे सांगण्यात आलेले आहे. आणि तशा प्रकारच्या याद्या ह्या बँकेच्या माध्यमातून लवकरच घेतल्या जाणार आहेत. त्यांचा जो डाटा आहे तो आता बँकेच्या माध्यमातून समोर पोस्ट करण्याचं काम हे सुरू करण्यात आलेलं आहे. यामध्ये पुनर्गठन शेतकरी असतील, त्याचबरोबर प्रोत्साहनपर अनुदान मिळालेले शेतकरी असतील आणि ज्या शेतकऱ्यांचं कर्ज हे थकीत गेलेलं आहे अशा सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाणार आहे. त्यांच्या वचननाम्यात सांगल्याप्रमाणे 3 लाखापर्यंत सरसकट ही कर्जमाफी करू, यासाठी एक निश्चित तारीख सुद्धा केली जाणार आहे. त्याचबरोबर आता काही दिवसातच त्यांचं मंत्रिमंडळ स्थापन होईल आणि मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर हिवाळी अधिवेशन हे लवकरच सुरू केले जातील आणि हिवाळी अधिवेशन झाल्यानंतर त्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रस्ताव हा दाखल केला जाईल. त्यांचा जो आढावा आहे बँकेच्या माध्यमातून, ज्या नॅशनलाइज बँक आहेत, PDC bank आहेत, दत्तक बँक आहेत, त्यांच्या माध्यमातून जो डाटा आहे तो पूर्णपणे गोळा केला जाईल आणि विधिमंडळात हा मांडला जाईल आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी ही सरसकट 3 लाखापर्यंत केली जाईल. अशा प्रकारे त्यांच्या माध्यमातून लवकरच एक आढावा घेतला जाईल आणि जाईल.
सांगण्यात येणार आहे. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण कर्जमाफीच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट यापूर्वी सुद्धा घेतलं होतं आणि महात्मा ज्योतिबा फुले असेल, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी असेल, त्या विलक्षणच्या पूर्वी सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून एक घोषणा करण्यात आली होती की आम्ही जवळपास 6.5 कोटी एवढे 6.5 लाख एवढे शेतकरी बाकी आहेत, त्या 6.5 लाख शेतकऱ्यांचं कर्जमाफी करू अशा प्रकारे सांगण्यात आलं होतं. एकंदरीत ती कर्जमाफी आणि चालू कर्जमाफी ही दोन्ही एकत्र केली जाईल अशा प्रकारचा एक मॅसेज मी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, एकंदरीत या संदर्भात आपल्याला काय वाटते, शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली पाहिजेत का, शेतकऱ्यांना सवय लागेल अशा प्रकारचं काहीच वक्तव्य होतं, परंतु एकंदरीत शेतकऱ्यांचं कर्जमाफी होणं अपेक्षित आहे. कारण तर शेतकऱ्यावर सोयाबीन असेल, कापूस असेल, याचा उपासमारी असेल किंवा त्याची कर्जाची परतफेड होत नाही, त्या कारणाने ते शेतकऱ्यांची कर्जमाफी ही झाली पाहिजे. मला तरी वाटते. नक्कीच तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन ऑन करा. जय शिवराय मित्रांनो.